गोकुळ दूध संघाचा दूध उत्पादकांना उच्चांकी दूध दर. कोल्हापूर जिल्ह्याची जीवनवाहिनी असलेल्या गोकुळ दूध संघाने म्हणजेच कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाने दूध उत्पादकांना यावर्षी हीरक महोत्सवी दूध परतावा देण्याचा निर्णय घेतला आहे. दूध उत्पादन आणि प्रक्रिया यामध्ये विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी, गतिमान प्रशासन, काटकसरीचा कारभार, गोकुळ दूध तसेच दुग्धजन्य पदार्थांच्या विक्रीत झालेली वाढ, याचबरोबर वाशी दुग्धशाळेचे विस्तारीकरण, नुकताच कार्यान्वित झालेला करमाळा येथील सौर ऊर्जा प्रकल्प असे धोरणात्मक निर्णय घेतल्यामुळे संघाच्या व्यापारी नफ्यात यावर्षी चांगलीच वाढ झालेली आहे. गोकुळचे नेते आणि संचालक मंडळ यांनी बैठक घेऊन हीरक महोत्सवी भेट म्हणून गोकुळच्या दूध उत्पादकांना यावर्षी दिवाळीला अंतिम दूध दर फरक म्हणजेच हीरक महोत्सवी दर फरक 20 पैसे प्रति लिटर, दूध फरकावरील व्याज, डिबेंचर्स व्याज, वार्षिक सर्वसाधारण सभेच्या मंजुरीनुसार डिव्हिडंड असे एकूण रुपये 136 कोटी 3 लाख इतकी रक्कम दूध संस्थेच्या बँक खात्यावर वर्ग केली जाणार आहेत. ही रक्कम गतवर्षी देण्यात आलेल्या दूध दर फरकाच्या रकमेपेक्षा 22 कोटी 37 लाख इतकी जास्त आहे. तसेच 1 फेब्रुवारी 2025 ते 31 मार्च 2025 या कालावधीत दूध उत्पादकांना पशुखाद्यासोबत फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचरच्या 4,73,542 इतक्या बॅग्स मोफत देण्यात आल्या आहेत, ज्याची किंमत 7,10,31,300 इतकी होत आहे. सोबतच कर्मचाऱ्यांनाही 2% जादा बोनस देण्यात येणार आहे, अशी माहिती गोकुळचे चेअरमन अरुण डोंगरे यांनी दिली. स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर म्हैस दूध वाढ आणि गुणवत्ता सुधार कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे गेल्या 2 वर्षात म्हैस दूध संकलनामध्ये अपेक्षित आणि चांगली वाढ झाली आहे. आर्थिक वर्ष 2024-2025 मध्ये दिनांक 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या कालावधीत गोकुळला पुरवठा केलेल्या म्हैस दुधास सरासरी प्रति लिटर 2 रुपये 45 पैसे आणि गाय दुधास सरासरी प्रति लिटर 1 रुपये 45 पैसे याप्रमाणे दूध उत्पादकांना आता अंतिम दूध दर फरक दिला जाणार आहे. या निर्णयामुळं गत सालापेक्षा यावर्षी दूध उत्पादकांना प्रति लिटर 20 पैसे जादा दूध दर फरक मिळणार आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये दूध पुरवठा करणाऱ्या म्हैस दूध उत्पादकास सरासरी प्रति लिटर दर फरकासह 60 रुपये 48 पैसे, तर गाय दूध उत्पादकास सरासरी प्रति लिटर दर फरकासह 36 रुपये 84 पैसे इतका उच्चांकी दूध दर अंतिम दर फरकासह मिळणार आहे.
संचालक मंडळ आणि व्यवस्थापनाचे योग्य नियोजन, दूध उत्पादकांना त्यांच्या उत्पादनाला जास्तीत जास्त दर तसेच योग्य मोबदला देण्यासाठी संचालक मंडळ आणि गोकुळ संघ व्यवस्थापन कटिबद्ध असल्याचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी स्पष्ट केले.